नमस्कार मंडळी, तर रोज रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो ना, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी वेगळा हटके असा कुरकुरीत चटपटीत चटकदार पदार्थ घेऊन आली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी besan पीठ घेतलं आहे. तर सर्वात अगोदर आपण हे besan पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर सेम त्याच वाटीने पाव वाटी रवा यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. सोडा आपला यामध्ये घालून झाला की याला एक मिनिटभर छान असं फेटून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते, आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि आपलं हे besan पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर आज आपण चटपटीत असा besan पिठाचा चुरा बनवतोय. मिश्रण तयार आहे, चुरा बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण चुरा पाडून घेऊया. चुरा पाडण्यासाठी इथं मी किसनीचा वापर करणार आहे. हे बघा, आता यावरती आपल्याला besan पिठाचं मिश्रण घालून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि खाली असा चुरा पाडून घ्यायचा आहे. तुम्ही याला बुंदी देखील म्हणू शकता.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तेलामध्ये आपली बुंदी पाडून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला ही बुंदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही बुंदी मस्त अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेली बुंदी देखील पाडून घेऊया. तर इथे आपली बुंदी किंवा चुरा कुरकुरीत असा तळून झालेला आहे. हे बघा, आपण आता मिरच्या तळून घेऊया. तर इथे मी सात ते आठ अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अशा मधोमध चिरून घेतल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या तळून घेऊया. तर इथे आपल्या मिरच्या छान अशा खरपूस तळून झाल्या की ह्या आपण चुऱ्यामध्ये काढून घेऊया. मिरच्या आपल्या काढून झाल्या की यावरती आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर अर्ध लिंबू यामध्ये मी पिळून घालतीये. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालायची आहे. तर इथे मी थोडंसं मिरच्यांवरती मीठ घालतेय, म्हणजे ह्या चवीला छान लागतील. तर अशा पद्धतीने आपला हा चटपटीत besan पिठाचा चुरा बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही पावासोबत खाऊ शकता किंवा चपातीमध्ये गुंडाळून खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतो किंवा असाच खाल्ला तरी देखील छान लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.